नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती 2025 तसेच टेट आणि TET या ज्या एक्झाम होणार आहे त्यासाठीचे सामान्य ज्ञान या विषयाचे महत्त्वपूर्ण प्रश्न आपण घेऊन आलेलो आहोत. तर चला सुरुवात करूयात आपल्या प्रश्नांना. तर आपला पहिला प्रश्न आहे, पहिली जनगणना जी 1872 मध्ये झाली होती ती कोणाच्या कारकिर्दीमध्ये झाली होती? ऑप्शन आहेत Lord Mayo, Lord Curzon, Lord Dalhousie, Lord Hastings. तर या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, लॉर्ड मेयो. स्वर्णसिंह समिती खालीलपैकी कशाशी संबंधित होती? माहिती अधिकार, एकेरी नागरिकत्व, प्रस्तावना, मूलभूत कर्तव्य. तर स्वर्णसिंह समिती ही एकेरी नागरिकत्व याच्याशी संबंधित होती. ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? 1924, 1920, 1925, 1930. तर 1920 मध्ये ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना झाली होती. भारतरत्न पुरस्कार 2024 खालीलपैकी कोणास जाहीर झाला होता? अशोक सराफ, लालकृष्ण अडवाणी, व्यंकय्या नायडू, पद्मा सुब्रमण्यम. तर लालकृष्ण अडवाणी यांना 2024चा भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला होता. राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात रिकामी जागा हा हक्क आपोआप निलंबित होतो. शोषणाविरुद्धचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, घटनात्मक उपाय करण्याचे अधिकार, वरील सर्व. तर राष्ट्रीय आणीबाणीच्या काळामध्ये स्वातंत्र्याचा अधिकार हा हक्क आपोआप निलंबित होतो. कोणत्या गव्हर्नर जनरलने 1905 मध्ये बंगालच्या फाळणीची घोषणा केली? Lord Curzon, William Bentinck, Lord Wellesley, Lord Dalhousie. तर लॉर्ड कर्झन याने 1905 मध्ये बंगालच्या फाळणीची घोषणा केली होती. डायलिसिस उपचार पद्धती कोणत्या आजारामध्ये वापरली जाते? हृदयविकार, मधुमेह, मूत्रपिंडाचे आजार, रक्तदाब. तर डायलिसिस ही उपचार पद्धती रक्तदाब या आजारामध्ये वापरली जाते.
भारतीय वृत्तपत्राच्या इतिहासामध्ये वृत्तपत्राच्या अग्रदूत म्हणून खालीलपैकी कोणाचा उल्लेख करतात? James Hicky, Balshastri Jambhekar, Raja Rammohan Roy, Thomas Paine. तर ऑप्शन क्रमांक 1 जेम्स हिकी हे त्याचे अचूक उत्तर आहे. भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार म्हणून खालीलपैकी कोणाचा उल्लेख केला जातो? Doctor Rajendra Prasad, Sardar Patel, Pandit Jawaharlal Nehru, doctor Babasaheb Ambedkar. तर भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू यांचा उल्लेख केला जातो. रक्त गोठण्यासाठी खालीलपैकी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? जीवनसत्व ए, जीवनसत्व डी, जीवनसत्व सी, जीवनसत्व के. तर जीवनसत्व के हे रक्त गोठण्यासाठी आवश्यक असते. पहिले राज्यस्तरीय शासकीय अधिकारी मराठी संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे. तर ऑप्शन क्रमांक 4 पुणे हे त्याचे अचूक उत्तर आहे. गांधीजींनी खालीलपैकी कोणाला आपले राजकीय गुरु मानले? आचार्य नरेंद्र देव, महादेव देसाई, गोपाळ कृष्ण गोखले, दयानंद सरस्वती. तर महात्मा गांधीजी यांनी गोपाळ कृष्ण गोखले यांना आपले राजकीय गुरु मानले. INS निर्देशक जहाज कोणत्या ठिकाणी भारतीय नौदलात सामील झाले आहे? चेन्नई, नवी दिल्ली, विशाखापट्टणम, मुंबई. तर INS निर्देशक हे विशाखापट्टणम येथून भारतीय नौदलात सामील झाले. राष्ट्रपती राजवट ही घटनेच्या कोणत्या कलमान्वये लागू करण्यात येते? कलम 356, कलम 358, कलम 360, कलम 370. तर राष्ट्रपती राजवट ही कलम 356 नुसार लागू करण्यात येते. 1448 मध्ये महाराष्ट्रात कोणत्या साम्राज्याची सत्ता होती? बहामनी, सातवाहन, राष्ट्रकूट, यादव. तर 1448 मध्ये महाराष्ट्रामध्ये बहामनी या साम्राज्याची सत्ता होती.
भूदान चळवळ कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? 1948, 1950, 1951, 1952. तर 1951 मध्ये भूदान चळवळ सुरू करण्यात आली. मुख्यमंत्री पौष्टिक अल्पाहार योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर गुजरात या राज्याने मुख्यमंत्री पौष्टिक अल्पाहार योजना सुरू केली. बिजली सखी योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड. तर बिजली सखी योजना छत्तीसगडने सुरू केली आहे. भारताने पाचवा ज्युनियर हॉकी आशिया चषक कोणत्या देशाचा पराभव करून जिंकला? मलेशिया, पाकिस्तान, दक्षिण कोरिया, जपान. तर भारताने पाकिस्तानचा पराभव करून पाचवा ज्युनियर हॉकी आशिया कप जिंकला. महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथील सविनय कायदेभंग आंदोलन कोणत्या वर्षी केले? 1917, 1920, 1927, 1930. तर महात्मा गांधी यांनी 1917 मध्ये चंपारण्य येथे सविनय कायदेभंग आंदोलन सुरू केले. नोव्हेंबर 1930 मध्ये लंडन येथे पहिल्या गोलमेज परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते संपन्न झाले? राजे पंचम George, Ramsay MacDonald, William Pitt, Lord Attlee. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, राजे पंचम जॉर्ज. सन 1930 मध्ये कोणत्या भारतीयास भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळाले? डॉक्टर सुब्रमण्यम, अमर्त्य सेन, CV Raman, यापैकी नाही. तर 1930 मध्ये CV Raman यांना भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळाले. उदय योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? परमाणु, विद्युत, पाणी, कृषी. तर उदय योजना ही विद्युतशी संबंधित आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी संस्कृतमध्ये रिकामी जागा हा राजनीतीवर ग्रंथ रचला. ऑप्शन आहेत आमुक्तमाल्यदा, बुधभूषण, विवेक सिंधू, रजत रंगिनी. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, बुधभूषण.
सतीश धवन अवकाश केंद्र श्रीहरिकोटा खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तमिळनाडू, आंध्र प्रदेश, ओरिसा, कर्नाटक. तर सतीश धवन आकाश केंद्र हे आंध्र प्रदेशमध्ये आहे. हरवलेल्या बालकांचा शोध घेण्याकरिता महाराष्ट्र पोलिसांद्वारे कोणती मोहीम राबविण्यात येते? ऑपरेशन मुस्कान, ऑपरेशन जीवन, ऑपरेशन बाळपण, ऑपरेशन सतर्क. तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच ऑपरेशन मुस्कान हे त्याचे अचूक उत्तर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियानाची घोषणा कधी केली? 2 October 2015, 2 October 2016, 2 October 2014, 20 October 2014. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 2 ऑक्टोबर 2014 मध्ये नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियानाची घोषणा केली. भारत सरकारने कोणाच्या जागी नीती आयोगाची स्थापना केली आहे? मानवी हक्क आयोग, वित्त आयोग, विधी आयोग, नियोजन आयोग. तर ऑप्शन क्रमांक 4 नियोजन आयोग हे त्याचे अचूक उत्तर आहे. तिस्ता नदीचा उगम कोणत्या राज्यात होतो? पश्चिम बंगाल, बिहार, सिक्कीम, आसाम. तर तिस्ता नदीचा उगम हा पश्चिम बंगालमध्ये होतो. कल्याण सोना ही कोणत्या धान्याची जात आहे? गहू, बाजरी, तांदूळ, ज्वारी. तर कल्याण सोना ही गहू या धान्याची जात आहे. तर विद्यार्थ्यांनो, हे होते आजचे प्रश्न. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.